नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्यासंदर्भात आनंदाची बातमी. थोड्याच वेळात या पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, काही लाभार्थ्यांच्या खात्यात एकदा चार हजार रुपये तर काहींच्या खात्यात एक खटी डायरेक्ट सहा हजार रुपये जमा होणार आहेत. तेव्हा कोणाकोणाला एकदाच हे पैसे मिळणार आहेत, चला थोडक्यात जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता मिळालेला नव्हता किंवा मागील दोन तीन हप्ते काही तांत्रिक कारणामुळे मिळालेले नव्हते, अशा सर्व न मिळालेल्या लाभार्थ्यांना एकदा चार हजार किंवा सहा हजार रुपये दोन तीन हप्त्यांचे मिळणार आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मागील एकोणावीसव्या हप्त्यावेळी सुद्धा काही लाभार्थ्यांना एकदा चार हजार तर काहींना डायरेक्ट सहा हजार रुपये मिळाले होते. तर यावेळेस सुद्धा काहींना चार हजार तर काहींना सहा हजार रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी एक खुशखबर म्हणजे जे लाभार्थी काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे आपली ई के वाय सी करू शकलेले नाहीत, त्या सर्व ई के वाय सी न केलेल्या लाभार्थ्यांना देखील यावेळेस वीसवा हप्ता मिळणार आहे. अर्थात त्यांच्यासुद्धा खात्यात आज दोन हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, थोड्याच वेळात हप्ता वितरण कार्यक्रम सुरू झाल्यावर आपण त्याची लाईव्ह अपडेट घेणार आहोत. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा, व्हिडिओला लाईक करा आणि पी एम किसान योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.